मित्रांनो, आज अ, वाटराचं मैदान खूप सुंदर पार पडते ओपनचं आणि ओपनच्या मैदानात कोण कोण आले आणि व्हिडिओ अतिशय भन्नाट होणार आहे. चला तर बघूया कोण कोण आहे. मित्रांनो, अकरावा दशम हिंद केसरी बकासूर पण आला आहे, पण बकासूरचा पेहरा कोणावर आहे ते आपल्याला माहिती नाही. पण आज गाडी चांगली पळ आणि चांगला पेहरा असणार आहे मित्रांनो. मित्रांनो, कडेगावचा आमदार पण आलाय. दादा, नाव सांगा तुमचं.
समर्थ.
काय कसं नियोजन आहे आजचं आमदारचं?
आज संभाबा काले यांचा सुंदर बरं.
होय का? मग चांगला पेहरा केला म्हणा की. हा, कसं वाटते फाटी बिटी?
चांगले आहे आज.
फाटी चांगली आहे ना? क- म्हणजे काळी मातीचा बैल चांगला पळतोय. चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, मोठ्या मैदानात मोठा वस्ता सच्चेगावचा राणा. मित्रांनो, खरोखरच राणाला भरपूर गती लागली आहे. बघू शकता, वाटरच्या मैदानात राणा पण आलाय. दादा, कोणावर नियोजन आज? रफिक बैलवान बागडवर. मित्रांनो, महारुगडे वाडीकरांचा सुंदर पण आलाय. आज वाटरच्या मैदानात सगळे टॉपचे नंदी आल्यात मित्रांनो. आज प्रत्येक मैदानात लढा. कोणावर नियोजन आहे भाऊ? गोंदीचा बुलेटवर आहे का? ओके भाऊ. मित्रांनो, वाघरीकरांचा चिमण्या पण आलाय. कोणावर नियोजन आज? गावातलाच आहे, जावेद पटेलचाच आहे का? धन्यवाद दादा. मित्रांनो, खेड गोरकरांची बासरी पण आल्या. दादा, कोणावर नियोजन आहे?
नियोजन अजून पैरे करणे केलेले आहे.
पैरकरणे गेलेले आहेत का? किती वाजता आला होता?
सकाळी आलो.
फाटी कशी आहे?
पाटे आहे चांगले.
चांगली आहे ना? म्हणजे खालच्या जे आमच्या साईडला सगळी का तिकडं वर साईडला घाटा सगळी कठीण रान असतात आणि इकडे सगळी मऊ रान असतात. ह्यात त्यात काय फरक असतो बैलात?
काही काळ वाटर राहणे, मऊ राहणे.
मऊ रानात म्हणजे बैल चांगला पोहते मऊ. धन्यवाद दादा. मित्रांनो, कराडकरांचा भावल्या म्हणजे आपल्याच भागातला आहे मित्रांनो. दादा, किती वाजता आलाय?
आता अर्धा झाला.
कोणावर नियोजन आज?
नियोजन
मुंबईच्या बादल बरं आहे.
मुंबईच्या बादलवर आहे. म्हणजे लांबचाच पेहरा गेलाय म्हणा की. कसं रान आहे, कशी फाटे?
फाडी चांगलं आहे, सप्पाय रान पायासारखं आहे, काय अडचण आहे पुढे पुढे काय.
म्हणजे रुंदीला कशी आहे?
रुंदीला चौदा फुटीला आता.
चौदीला फुटेला म्हणजे चांगली रुंदी आहे, म्हणजे काय अडचण नाही.
रुंदी चांगली आहे, काय अडचण नाही, फाड पुढं नाही, खाली नाही, कुठं नाही अडचण.
पुढं काय अडचण? ओके दादा, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, कराडकरांचा काना पण आलाय, दालच्या पुलावा. मित्रांनो, पक्षा पण आलाय. आज सगळी टॉपची नंदी आहेत. मित्रांनो, कोण होणार आज वडगावकरां वाटे हे वाटरकरांचा एक नंबरचा मानकरी? मित्रांनो, धोंडेवाडीकरांचा सम्राट पण आलाय. कोणाबर नियोजन आहे?
काय गावातलाच बैल आहे, जोडीदाराचा बैल आहे.
होय का? धन्यवाद दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कालवडेकरांचा डॉलर आणि विलन. मित्रांनो, नावं पण असे दिल्यात की धमाकूळ घालणार आहेत आणि खरोखर आज वाटरचं मैदानामध्ये सगळी नंदी खूप चांगल्या आहेत. बघूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कसं वाटराचं नियोजन केले?
बोला की.
एक नंबर नियोजन केलंय. डॉलरचा आता डॉलरची गाडी निघल्या अं, चौथ्यात दोन नंबरवर आणि विलनची अजून नाही निघलेली.
ह्याच्या आधी कुठे पळवलेला?
अं, कात्रखटावला पळालेला.
मग फाटी कशी वाटतो मला?
फाटी एक नंबर आहे, चांगली आहे.
थोडं अंतर किती आहे म्हणजे काय?
अंतर अं, फाटीच्या आतल्या आत चौदा फूट अंतर आहे.
म्हणजे योग्य योग्य आहे.
बाहेर योग्य आहे, योग्य आहे.
म्हणजे गाडी फॉलो होण्याची शक्यता कमीच आहे.
कमी हो.
आता जुळून फाटी आली तर बैलाला थोडा त्रास होतो आणि मला ड्रायव्हरला बी थोडा त्रास होत असतो.
हो, त्रास होतो.
शुभेच्छा दादा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, बलमा पण आलाय. मित्रांनो, आंबोडेकरांची वायर पण आल्या. दादा, कोणावर नियोजन आज?
आज पिस्टल बरोबर आहे कुंभारगावच्या.
पिस्तूल बरं आहे का ना? फाटी कशी वाटली?
अं, अजून बघितलीच नाही, गेलोच नाही मैदानात पहिल्यांदा, अं, कारण रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, ट्रॉफिक होय.
अजून बैल नाही घातले का? रस्ता प्रॉब्लेम आहे का? म्हणजे थोडं ट्रॉफिक असल्यामुळे आत्ता झाला, जस्ट झाला म्हणायचं.
हो हो जस्ट आलो, ज्या जवळजवळ अर्धा तास उभं राहिलो बाहेर, त्यामुळे जरा वेळ झाला.
होय का? मग कमिटीने फक्त जरा सोय सोय करायला पाहिजे होती रस्त्याची, आहे का नाही?
होय होय होय, रस्त्या पार्किंगला सोय पाहिजे ना.
ओके दादा.
जा जा, ओके ओके.
मित्रांनो, आत्ता चर्चेत असणारा बैल आणि ह्या बैलाची खासियत म्हणलं मित्रांनो, ह्या बैलाला आत्ता कमीत कमीत पंच्याहत्तर टक्के माणसं बघायला आहेत मित्रांनो. ह्या महाराजला गती तर एवढी स्पीड आहे आणि आज मोठं नियोजन केलेलं आहे, पण आपण नियोजन सांगू शकत नाही. महाराजचं आज मोठं नियोजन आहे आणि टॉपचं नियोजन आहे आज महाराजचं. आणि सुरलीमध्ये बांधा होता महाराज, पण खरोखर आज आपल्याला महाराज बघायला भेटला. दादा, कसं नियोजन आजचं?
नियोजन मोठं आहे.
आज मोठं नियोजन आहे काय आलं? हां, आज मोठ्या संकट पाहणार आहे आज महाराज आपला. किती वाजता आला होता?
आम्ही सकाळी आठ नऊ वाजता आलो.
आठ नऊ वाजता. फाटी कशी आहे?
पाट्या चांगले.
फाटी चांगली आहे, म्हणजे आपल्या महाराजला काय अडचण येत नाही पळायला.
काय आठ
पण दोन वेळी महाराजा भरपूर गती लागते. ज्या जी महाराजाची चर्चा आहे, खूप चर्चा चालू आहे महाराजाची. काय सांगशील महाराजाबद्दल?
नाही, बैलाचा काय विषय नाही, बैल पळतोच. पळायला लागल्यावर चर्चा होणारच.
चर्चा होणारच, जो पळेल ते चर्चा कायमस्वरूपी होणारच.
चर्चा कायम होणार.
धन्यवाद दादा. मित्रांनो, रेठरे बुद्रुकरांचा शंभू पण आलाय. कोणावर नियोजन आजचं काय? आज कोणावर नियोजन आहे?
आमच्या भाईचा बैल आहे.
बाहेरचा बैल आहे का? ओके दादा, ओके दादा. मित्रांनो, वाघेरीकरांचा वजीर पण आलाय. कसं नियोजन आजचं? घरचीच गाडी पाहणार, मग घरचा सास पळवणार आहे. हां, ओके भावा, धन्यवाद. मित्रांनो, घरचीच गाडी पाहणार आहे ती. मित्रांनो, विंकरांचा चिम्या आलाय. कोणावर नियोजन आहे बाळा आज? पतंग बरं आहे का? मित्रांनो, बघू शकता खरोखर आज प्रत्येक मैदानामध्ये गाजवतोय आणि आज बी चांगल्या आज चांगलं नियोजन केलं आहे पतंगभर.